नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे तृप्तता. प्राचीन काळी एका देशात एक राजा राज्य करत होता. त्याचा असा एक नियम होता की जोपर्यंत तो अगणित संन्याशांना दान करत नाही तोपर्यंत तो भोजन ग्रहण करणार न नसे. एके दिवशी दानासाठी निश्चित केलेल्या वेळेच्या आधी एक संन्याशीबुवा आपल्या हातात एक छोटेसे भिक्षापात्र घेऊन राजवाड्याच्या दाराशी हजर झाले. राजाला हे पाहून आश्चर्य वाटले. संन्याशाने राजाला पाहिले व तो म्हणाला, हे राजन, जर तुम्हाला शक्य असेल तर माझ्या एका छोट्याशा भिक्षापात्रात काही ना काही दान टाका. राजाला त्याच्या बोलण्याचा रागही आला आणि आश्चर्यही वाटले. राग यासाठी की राजाला तो तुम्हाला शक्य नाही असे सुविदित होता आणि भिक्षापात्राचा आकार खूप लहान होता याचे आश्चर्य वाटले. राजाने आपल्या सेवकांना आज्ञा केली की या भिक्षुकाचे लहानसे भिक्षापात्र आत्ताच्या आता सोन्याच्या मोहरांनी भरून टाकावे व सन्मानाने याचकाची बोलावणी करावी. सेवकांनी पहिल्यांदा ताट भरून सोन्याच्या मोहरा आणल्या आणि भिक्षापात्राच्या भिक्षापात्रात टाकल्या, पण भिक्षापात्र मात्र मोकळेच. परत परत सेवक ताटे भरून सोन्याच्या मोहरा आणत होते, पण भिक्षापात्रात मात्र जागा होतच होती. राजाला व सेवकांना हा प्रकार काही कळेना की हे निश्चित काय होते आहे की आपण टाकलेल्या मोहरा जातात कुठे आणि हे लहानसे भिक्षापात्र अजूनही मोकळे कसे दिसते. शेवटी सोन्याच्या मोहरा संपल्या. राजाचा खजिना रिता झाला, तरी भिक्षापात्रात थोडी जागा शिल्लक होतीच. मग राजाला समजून चुकले की हा काही तरी दैवी प्रकार आहे. त्याने संन्याशापुढे लोटांगण घातले आणि माफी मागितली व म्हणाला, हे साधू महाराज, मला क्षमा करावी. मी संपत्ती व सत्तेच्या गर्वात तुम्हाला व तुमच्या भिक्षापात्राला लहान समजलो. मी दान करतो हा माझा गर्व आता पूर्णपणे नष्ट झाला आहे. पण या भिक्षापात्राचे रहस्य काय आहे हे कृपया मला सांगावे. संन्याशी उत्तरला, राजा, हे भिक्षापात्र म्हणजे आपल्या हृदयाचे प्रतीक आहे. या संसारातील कोणतीही वस्तू पूर्णपणे आपले हृदयात जागा बनवू शकत नाही. मनुष्याने कितीही नाव कमावे कमावले, शक्ती मिळवली, धनप्राप्ती केली, सौंदर्य पाहिले किंवा उपभोगले, सुख प्राप्त केले तरी हृदयातून कुठेतरी असे वाटत राहतेच की अजून मिळाले पाहिजे. पण तृप्तता कधीच मिळत नाही. फक्त ईश्वरी कृपेचा एक किरण आपल्या हृदयाला भरू पा शकतो, पण मनुष्य तो मिळवण्याचा कधीच प्रयत्न करत नाही. आणि आजच्या कथेचं तात्पर्य आहे की तृप्तता ही खरी मानवाची गरज आहे, पण ती मिळत नाही हे एक दुःख आहे. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की करा.